I T park होणार आहे आणि I T park झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे शंभर. नमस्कार मित्रांनो, तर पुण्यामध्ये मित्रांनो I T company चालू होणार आहे. तर ही I T company मित्रांनो पिंपरी चिंचवडमध्ये चालू होणार आहे. तर ही फिनोलॅक्स कंपनीच्या जागेवरती I T company चालू होणार आहे. तर या कंपनीमध्ये व्हॅकन्सी निघणार आहे. तर या कंपनीमध्ये तुम्हाला बी इलेक्ट्रिकल, बी मेकॅनिकल, परत सॉफ्टवेअर इंजिनियर, जेवढे आय टीचे सॉफ्टवेअर कोर्स आहेत ते संपूर्ण या कंपनीमध्ये लागणार आहेत आणि कंपनी चालू होणार आहे. तर ही कंपनी मित्रांनो फिनोलॅक्स कंपनीच्या जागेवरती ही कंपनी कंस्ट्रक्शन चालू आहे आणि कंस्ट्रक्शन होण्यासाठी कमसे कम दोन वर्ष कालावधी आहे. दोन वर्षात तुमचं जर डिप्लोमा, डिग्री, बी मेकॅनिकल संपूर्ण जर कंप्लीट असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कंपनी अजून चालू होण्यासाठी दोन वर्ष टाईम आहे आणि कंपनी मित्रांनो कमसे कम तीस ते चाळीस एकरामध्ये कंपनी चालू होणार आहे आणि कंस्ट्रक्शन पण चालू आहे. तर रात्रंदिवस इथं कंस्ट्रक्शन चालू आहे I T कंपनीचं आणि तुम्हाला मी ती कंपनी दाखवणार कशा प्रकारे कंपनी आहे तर. आणि भव्य काम चालू आहे मित्रांनो, दिवस रात्र चालू आहे कंपनी उभारण्यासाठी, I T company उभारण्यासाठी. तर ही पिंपरी चिंचवडमध्ये I T company तयार होणार आहे या दोन वर्षात. आणि तुमचं जर डिप्लोमा डिग्री असेल, कंप्लीट असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता कंपनी चालू झाल्यावर. तर कंपनी आता कोणची येणार आहे ते अजून डिसाईड नाही, पण I T company शंभर टक्के तिथं होणार आहे आणि सगळ्यांना रोजगार भेटणार आहे. तर मित्रांनो चला मग आपण I T company बघू आणि तुम्हाला I T कंपनीचं कंस्ट्रक्शन दाखवतो कशा प्रकारे चालू आहे. काम एकदम जोरात चालू आहे मित्रांनो आणि शंभर टक्के तुम्हाला या कंपनीमध्ये जॉब भेटणार आणि इथं हाऊसकीपिंगला पण जॉब भेटणार, परत ड्रायव्हरसाठी पण जॉब राहणार. म्हणजे इतर व्यवसाय संपूर्ण या कंपनीच्या शेजारी चाल चालतील I T कंपनीच्या. तसेच मित्रांनो इथं पोस्ट ग्रॅज्युएशन जे मुलं झाले असतील, post graduation B A, B com, M com ते पण या I T कंपनीमध्ये लागणार आहेत आणि त्यांच्यासाठी पण वॅकन्सी आहे. आणि तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो. मी आहे CHATARKAR NANDU, या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला जॉब बघण्याची जरूरत नाही आय टीमध्ये. तर I T G company आहे के एस बी चौकात फिनोलॅक्स कंपनीच्या जागेवरती I T company बनत आहे. तर बघू शकता कशा प्रकारे कंस्ट्रक्शन चालू आहे आणि कंस्ट्रक्शन मित्रांनो दिवस रात्र चालू आहे कंस्ट्रक्शन. तर ही सर्वात मोठी I T company होणार आहे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये. तर बघू शकता इथं आय टीच्या संपूर्ण कंपन्या येणार आहेत आणि इथं कंपनी बनणार आहे. बघू शकता कशा प्रकारे काम चालू आहे, जोरात काम चालू आहे I T कंपनीचं. आणि अजून कंपनीचं नाव डिक्लेअर झालं नाही, पण आय कंपनीचं काम चालू आहे. बघू शकता कंस्ट्रक्शन कसं चालू आहे आणि दिवस रात्र काम करत आहे इथं वर्कर आणि बाहेरून वर्कर आणले आहेत तिथं काम करण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण या परिसरमध्ये टक्के जॉब भेटणार आणि परत हाऊसकीपिंग, परत ड्रायव्हर, परत दुकान यांचा संपूर्ण इथं व्यवसाय चालू होणार मित्रांनो. तर बघू शकता इथं कंस्ट्रक्शन काम चालू आहे आय टीचं, I T पार्कचं. आणि हिंजवडीमध्ये पण भरपूर कंपन्या आहेत I T park आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये पण इथं I T park होत आहे के एस बी चौकामध्ये चिंचवडमध्ये. तर हे कंस्ट्रक्शन भरपूर दिवस झाले मित्रांनो चालू आहे, कमसे कम तीन वर्ष तर चालू झाले आता हे कंस्ट्रक्शन. आता दोन तीन दोन तीन वर्ष तरी लागतील कंस्ट्रक्शन व्हायला. तर हे बघू शकता समोर इमारत होत आहे आणि याच्यामध्ये I T park चालू होणार आहे आणि या साईडला पण कंस्ट्रक्शन चालू आहे. म्हणजे हे संपूर्ण कमसे कम तीस एक एकराचं हे परिसर आहे. या तीस एकरामध्ये संपूर्ण I T company होणार आहे आणि इथं अजून कंपन्या कोणत्या येणार हे अजून डिसाईड झालं नाही. जर डिसाईड झाल्याच्यानंतर तुम्हाला मी सांगेल कोणची कंपनी आली इथं आणि कसं अप्लाय करू शकता या तुम्ही I T कंपनीमध्ये. तर कंस्ट्रक्शन तर दिवस रात्र काम चालू आहे कंस्ट्रक्शनचं, बघू शकता तुम्ही. तर भरपूर इथं वर्कर आहेत आणि दिवस रात्र इथं काम चालू आहे I T park बनवण्यासाठी. आणि हायवेटच आहे मित्रांनो I T park, आहे आतमध्ये काय नाही, एकदम हायवेला लागून I T park आहे. आणि पॉईंटला मेन हे मित्रांनो के एस बी चौकामध्ये हे संपूर्ण I T park आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्याच बाजूला टाटा मोटर्स कंपनी आहे आणि हा टाटा मोटर्सच्या शेजारी हे I T park company आहे. तर बघू शकता कशा प्रकारे कंट कंस्ट्रक्शन चालू आहे आणि कंस्ट्रक्शन मित्रांनो दिवस रात्र चालू आहे, जेणेकरून काम थांबत नाही. किती पाऊस असला तरी कंस्ट्रक्शन काही थांबत नाही आणि कंस्ट्रक्शन फुल जोरात चालू आहे मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे मोठमोठे रॉड टाकत आहेत, परत जे सी बी आहे, कोकलँड आहेत, म्हणजे भरपूर इथं मशीन आणले आहेत बाहेर देशातून, काही मशीन आणले आहेत इथं उभं करण्यासाठी. लिफ्ट बघू शकता, ती पण मशीन एकदम बाहेर देशातून आणली आहे. आणि अशा प्रकारे हे अँगल लावून पूर्ण इमारत बनवतात आणि त्याला काचा गिचा लावून बनवतात. त्याच्या प्रकारे कसे बनवतात ते इमारती आपण बघू शकतो आपण. आणि हे कंस्ट्रक्शन भरपूर दिवस चालू आहे. तर इथं मोठे I T park होणार आणि भरपूर लोकं लागणार मित्रांनो. कमसे कम पन्नास एक हजार इथं लोक असे I T पार्कमध्ये लागणार आहे. संपूर्ण हाऊसकीपिंग पण, I T engineer, संपूर्ण म्हणजे ऑल लोकांसाठी इथं जॉब भेटणार तुम्हाला या I T कंपनीमध्ये. तर तुम्ही जर भविष्यात कधी जर आले पिंपरी चिंचवडमध्ये तर अप्लाय करू शकता या I T park कंपनीमध्ये. नक्की तुम्ही व्हिजिट द्या. अजून या कंपनीला दोन वर्ष चालू होण्यासाठी लागतील आणि चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला डिटेल व्हिडिओ मी टाकणार I T park चालू झाल्याच्यानंतर, आणि कोणते कोणते व्हॅकन्सी निघतात ते पण तुम्हाला मी सांगणार या I T पार्कमध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे हे I T park. अजून कंस्ट्रक्शन भरपूर टाईम आहे मित्रांनो, कमसे कम दोन वर्ष तरी लागतील या कंपनी चालू होण्यासाठी I T park. तर हे कंस्ट्रक्शन आता फक्त चालू आहे, दोन वर्ष तरी लागतील I T park चालू होण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मी I T company दाखवली आहे. कंस्ट्रक्शन चालू आहे आणि कंस्ट्रक्शन पूर्ण झाल्यावर तुम्हाला संपूर्ण कंपनी कंपनी दाखवणार मित्रांनो I T park आणि कोणत्या कंपन्या इथं आल्या आहेत आणि कसं अप्लाय करू शकतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. दोन वर्षानंतर मित्रांनो प्रथम हे कंस्ट्रक्शनच दाखवत आहे आपण I T पार्कचं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी या CHATARKAR NANDU YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.